येवला शहरात मान्सून पूर्व नालेसफाईला नगरपालिकेच्या वतीनं सुरुवात करण्यात आली असून यावेळी शहा कॉलनी अमरधाम शनीपटांगण बस स्टँड या भागातील नाले सफाई नगरपालिकेच्या वतीनं शहरातील गटारींची देखील कर्मचाऱ्यांच्या नालेसफाई करण्यात येणार नमस्कार मी स्वच्छता निरीक्षक सागर झावरे मान्सून पूर्व आपण नालेसफाईच्या कामा सुरुवात केलेली आहे आतापर्यंत आपण अमरधाम नाला असून सध्या काम हे शाह कॉलनीजवळील जो नाला आहे आपणा बेकरीजवळचा त्याच ठिकाणी काम सुरू आहे जिथे आपण बसस्टँडजवळचा नाला साफ करणार आहोत त्याच्यानंतर इंधनीला असेल इंधनी कॉर्नरजवळचा नाला असेल नंतर उडकोचा नाला असेल नंतर शुभकामना हॉटेलजवळचा नाला असेल नंतर थेट आपण रोपडोबापर्यंतचा नाला साफ करणार आहोत येत्या पंधरा ते वीस दिवसात तेच काम पूर्ण करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे या दृष्टीने काम सुरू आहे तसेच येवला शहरातील ज्या मुख्य गटारी आहेत त्या सफाई कर्मचाऱ्यांमार्फत साफ केल्या जाणार आहेत या पावसाळ्यामध्ये घरांमध्ये पाणी घुसून कोणतीही आणि होणार नाही याची पुरेपूर दक्षता प्रशासना प्रशासनामार्फत घेण्यात येणार आहे सदरचे काम हे येवला नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी श्री देशमुख साहेब तसेच स्वच्छता व पाणी पुरवठा अभियंता सऊ बालेराव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे